नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वतीनं दोन हजार चोवीस पंचवीसच्या सेशनसाठी फार्मसीची रजिस्ट्रेशन प्रक्रिया ऑलरेडी सुरू झालेली होती. साधारण सात ऑगस्टपासून ही प्रक्रिया सुरू झाली आणि चौदा ऑगस्ट ही अंतिम दिनांक होती. परंतु जर आपण आता सी ई टी सेलच्या ऑफिशियल पोर्टलला व्हिजिट केलं तर या वेळापत्रकामध्ये काही अंशी बदल झालेला आहे. नेमका तो बदल काय आहे तो थोडक्यात आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. महाराष्ट्र सी ई टी सेलच्या माध्यमातून दोन हजार चोवीस पंचवीसच्या सेशनचे रजिस्ट्रेशन आठला सुरू झाले, सात ऑगस्टला सुरू झाले आणि आठ तारखेपासून व्हेरिफिकेशनची प्रक्रिया सुरू झाली. तर ओव्हरऑल आता नीटची प्रवेश प्रक्रिया लांबलेली लांबलेली आहे. बऱ्याचदा फार्मसीचे मुलं हे नीटमध्ये पण ॲडमिशनसाठी प्रयत्न करत असतात, त्यामुळं पहिलं एक्सटेन्शन या ठिकाणी आपल्याला मिळालेलं आहे. आणि आता रजिस्ट्रेशनसाठीची जी अंतिम दिनांक असणार आहे ती असणार आहे वीस ऑगस्ट. म्हणजे ज्या मुलांकडे डॉक्युमेंट्स नव्हते किंवा काही डॉक्युमेंट्स काढायला टाकले पण ते अजून उपलब्ध झालेले नाही, असे जे मुलं आहेत जे आतापर्यंत अर्ज करू शकले नाही, अशा सगळ्या विद्यार्थ्यांसाठी ही एक चांगली संधी आहे की आपण फार्मसीसाठी रजिस्ट्रेशन करून ठेवावं. तर पुढच्या एक दोन दिवसात, दोन तीन दिवसामध्ये जरी आपल्याला डॉक्युमेंट्स उपलब्ध झाले तर आपल्याला वीस तारखेपर्यंत रजिस्ट्रेशन प्रक्रिया ओपन आहे सायंकाळी पाच वाजेपर्यंत. आणि व्हेरिफिकेशनच्या बाबतीत बोलायचं झालं तर एक दिवस ॲडिशनल नेहमीप्रमाणे या ठिकाणी पण उपलब्ध असेल, तो म्हणजे एकवीस ऑगस्ट सायंकाळी पाच वाजेपर्यंत. ऑनलाईन आणि फिजिकली दोन्ही पद्धतीचं व्हेरिफिकेशन उपलब्ध आहे. शक्यतो फिजिकल व्हेरिफिकेशन आपण निवडावं, जिथं तुम्ही प्रत्यक्ष जाणार आणि त्या ठिकाणी आपलं व्हेरिफिकेशन प्रक्रिया पूर्ण करणार. जर काही त्रुटी असेल तर ती तिथल्या तिथं क्लिअर व्हावी ही पण आपल्याला एक अपेक्षा असते. आणि फिजिकल व्हेरिफिकेशनमध्ये मग ह्या अडचणी नॉर्मली तिथेच दूर होतात. सो ज्यांचे अजून रजिस्ट्रेशन बाकी आहे या दिलेल्या वेळापत्रकानुसार आपली रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण करून आपली व्हेरिफिकेशनची प्रक्रियासुद्धा पूर्ण करावी, जेणेकरून फार्मसीच्या फायनल मेरिट लिस्टमध्ये आपलं नाव असेल. सो एक महत्त्वाची अपडेट, फार्मसीच्या वेळापत्रकामध्ये जी वाढ झाली आहे, मुदतवाढ मिळाली आहे, त्या संदर्भानं आपल्याला या ठिकाणी शेअर केली. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.